आमदार, माजी आमदार, सर्व मित्र पक्षांचे जिल्हा अध्यक्ष, सर्व सन्माननीय पदाधिकारी, ताईंनी सांगितलं नावं सगळ्यांची घेऊ नका. आणि ते सलमान खानचा पिक्चर बघितला असेल तुम्ही, जो जीजाजी बोलेंगे वही मैं करूंगा, तर जो ताई बोलेंगे वही मैं करूंगा. आणि आता नाव घ्यायचं फारसं बर्डन नाही, कारण मी उमेदवार नाहीये, त्यामुळे मला इतकं हलकं हलकं आणि इतकं मोकळं मोकळं वाटतंय ताई. स्वतः उमेदवार नसताना निवडणुकीचा प्रचार करण्यात जी मजा आहे ती उमेदवारी मिळाल्यानंतर नाही, कारण मोकळ्या मनाने आणि मोकळ्या दिलाने तुम्हाला लोकांच्या भेटीला जाता येतं. आणि विजयी सभा यासाठी म्हणते की खरं सांगा बरं, आज माझ्यापूर्वी बोलणाऱ्या आपल्या सगळ्या नेत्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या, आपल्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या सगळ्या विषयांवरती भाष्य केलेलं आहे. मी तुम्हाला पुन्हा काही वेगळं सांगण्याची गरज आहे का? पंकजाताईंनी काय कामं केली पालकमंत्री असताना जिल्ह्यासाठी, ह्याचा मी उल्लेख करणं म्हणजे कुठेतरी सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे. बरोबर आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना काय काय कामं ताईंनी केलेले, त्यामुळे मी त्याचा पुन्हा उल्लेख करणार नाही. आणि मला खरं सांगा, मनापासून तुमच्या हृदयावर हात ठेवून सांगा, तुम्हाला ही बीड लोकसभेची निवडणूक, भारत देश हा जगामध्ये फार फार वेळ मी भाषण करणार नाही. आता आपला
तशाच पद्धतीची परिस्थिती ह्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आहे. हा विश्वास देण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी आलोय. मी जास्तीचा वेळ घेणार नाही. बीड जिल्हा हा पुरोगामी विचारसरणीचा जिल्हा आहे. 18 पद्धतीने हा आपलं मतदान या जिल्ह्याच्या विकासासाठी कारणीभूत ठरणार आहे. हा विश्वास या बीड जिल्ह्यातील त्या ठिकाणी मतदार मायबापांचा निश्चितपणाने आहे. हा बीड जिल्हा तो काय आहे, 60च्या दशकामध्ये कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटलांना त्या ठिकाणी निवडून देणार.
जिल्ह्यात जेवढे बूथ आहेत, 2400 बूथ आहेत, प्रत्येक बूथवरचे माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रत्येक बूथवरचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी जबाबदारी घेतली पाहिजे की येत्या 13 मेला महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने, महाराष्ट्रात सर्वात जास्त मताने
मंत्रिपद आपल्या जिल्ह्याला मिळालं हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या रूपाने आपल्याला ग्रामविकास मंत्रीपद या ठिकाणी मिळालं होतं. मी सुद्धा आपल्याला ह्या जिल्ह्याला मंत्रीपद आणायचंय, म्हणून माझं असं मत आहे की सगळ्यांनी सारासार विचार करा, आपला फायदा कशामध्ये येते पहा. प्रवाहाच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे. महायुतीचं सरकार देशामध्ये येणार आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेघ हे लक्षात ठेवा. ते सरकार येत असताना त्या सरकारमध्ये आपल्या इथला खासदार पाहिजे. का आपल्या इथला खासदार पाहिजे? तर एक
जे उद्याच्याला जे होईल ते होईल, परंतु आता मात्र सर्वजण आपण एक विचाराने पंकजाताईंना आपल्याला निवडून आणायचं एवढं मात्र खरं. आणि ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्या समोर या ठिकाणी आलोय. अब की बार 400 पार असं भारतीय जनता पार्टीने सांगितल्याच्या नंतर 1984 साली 446 पेक्षा जास्त जागा काँग्रेस पक्षाच्या एकट्या निवडून आल्या होत्या. आणि मग आता काँग्रेस पक्षाने आणि त्यांच्या मित्र पक्षांनी अब की बार 500 पार म्हणा ना, म्हणा, तुम्ही म्हणत नाही, कारण दोन निवडणुका झाल्या, अब की बार 50 के पार होतच नाही. अशी एकंदरीत अवस्था काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांची झालेली आहे. मग आम्ही अब की बार 400 पार म्हणल्याच्या नंतर लगेच काय आठवतंय, मुस्लिम धर्मियांच्या बाबतीतला CAA कायदा झाला, ज्याचा आणि इथल्या मुस्लिम समाजाचा काही संबंध नाही, त्याच्यामध्ये चुकीचा अर्थ कसा पोहोचेल याचा प्रयत्न या देशामध्ये. अरे तुम्ही कोणत्या जगात वावरता, कुणाला काय बोलता, कुणाला काय नाही, याचा काही ताळमेळ या राज्यामध्ये राहिलाय का? आणि ह्याला गद्दार, त्याला फुटलेले, दोन पक्ष फोडले, अमुक झालं. अरे बाबा, महाजनादेश यात्रा शिवसेना आणि भाजपाची निघाली. या राज्यात शिवसेनेला आणि भाजपला लोकांनी मतदान केलं, तो जनादेश उद्धव साहेब कुणी मोडला? आमच्यातून जाऊन यांच्या बरोबर गेले. बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणाले होते की ज्या दिवशी मी काँग्रेसमध्ये जाईन त्या दिवशी मी माझं दुकान बंद करीन. त्यांचे सुपुत्र कुणाबरोबर गेले तर पंजाब. घड्याळ, जुनं घड्याळ बरं का, घड्याळावाल्या बरोबर गेले, पंजाबवाल्या बरोबर गेले. दुसऱ्या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे आत्ताचे दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले की म्हणतात दिल्लीच्या पाया पडायला गेले, नतमस्तक व्हायला गेले. आणि तुम्ही पत्रिका घेऊन सुद्धा सोनिया गांधीच्या दारात जाऊन उभा.
अरे अरे अरे, या देशातला प्रत्येक राजकारणी मातोश्रीवर आला. मातोश्रीचे मालक आता कोणाच्याही दारात जाऊन उभं राहतात. दारात नसले तर हाटेलात सुद्धा जाते. इतकी वाईट अवस्था तुमची त्या ठिकाणी झाली. आणि गेल्या 70 वर्षात आमच्या लोकांचा, आता बाळू काका बोलले, प्रकाशदादा बोलले, 70 वर्षात कधी मराठा आरक्षणाबद्दल जो पक्ष पॉझिटिव्ह बोलला नाही त्याच्याकडे आमचे लोक निघाले काय ते कोणते. आणि आता जे प्राप्त
हुकुमशाही आहे किंवा आपली लोकशाही संकटात आलेली आहे. मला वाटतं की अशा सर्व लोकांना एक एक महिन्यासाठी काही लोकांना पाकिस्तानला, काही लोकांना नॉर्थ कोरियाला पाठवा, काही लोकांना रशियात पाठवा आणि हुकुमशाही काय असतील तर तिथं जर त्यांनी बघितलं तर मग आपल्या भारतात परत आल्यानंतर ते मोदी सरकारने जे काही काम केलेले आहेत त्याचा उदो करतील. नक्कीच मला वाटतं की आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि आदरणीय पंकजाताईंना केंद्रामध्ये मंत्री बनण्यासाठी येणाऱ्या 13 तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावेत. आणि काही लोकांना शंका वाटेल की इथं घड्याळाचं चिन्ह नाहीये, तर त्यामुळे मला वाटतं की कमळ हेच घड्याळ समजून आपण कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि आदरणीय पंकजाताईला निवडून द्या, एवढीच विनंती करून आपले दोन शब्द संपवतो.
आजही मला कोणावर टीका करायची नाहीये, फक्त एवढंच सांगते की गावागावांनी सुरुवातीला जेव्हा मी जायचे माझ्या दौऱ्यांमध्ये, कार्यक्रमांमध्ये, तेव्हा लोक विचारायचे पंकजताई आले तर पंकजताई, मग कोणतरी म्हणायचं नाही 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 साहेबांची बारकी आली बारकी. आता 2019 मध्ये साहेबांच्या बारकीनी मोठा पराभव केलेला आहे. आता मोठ्या ताईंची निवडणूक आहे, मग पराभव पण कसा झाला पाहिजे विरोधकाचा? मोठा झाला पाहिजे, ताईंना शोभेल असा, ताईंच्या नेतृत्वाच्या उंचीला शोभेल एवढ्या मताधिक्याची लीड आपण सर्वांनी देणं अपेक्षित आहे. आज मंचावर उपस्थित
उमेदवार म्हणून, पण मला मात्र या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघेही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात मोठी जबाबदारी. त्यामुळे तुम्हाला जेवढं मोकळं वाटतंय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढं मोकळं वाटत असेल ही निवडणूक म्हणून, या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या.
एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने जात नाही, पात नाही, धर्म नाही, फक्त त्यांच्या अंतकरणातली त्यांच्यातली कर्तबगारी पाहिली आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यातनं जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं. आणि आज तीच वेळ आली आहे. इथं उमेदवार कोण आहे, काय समोर कोण आहे? आडसकर साहेब म्हणले, बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हबाडा हे येतं. आता हबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात. आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा पप्पा कॅन्डिडेट आहे, सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा. आता त्या
पाटोदा, शिरूर, धारूर, वडवणी, अंबाजोगाई, परळी आणि बीड, तुमच्यापैकी केज राहिलं. केज, केज, केज कुठं आहे बाबा? केज, जरा आवाज थोडा मोठ्याने येऊ द्या की. केज, तुमच्यापैकी कोणालाही ताई पालकमंत्री असताना ताईकडे निवेदन घेऊन.
मी छत्रपती शिवरायांच्या नतमस्तक होऊन माफी मागतो. खोटी शपथ खाल्ली जाऊ द्या, माफ करा. आता ह्याचं काही कारण आहे का? मी काय पुरावे देईन? नाही, एवढे बी देणार नाही की जेवढी जमीन आहे तेवढी प्लॉटिंगची. मला वाईट वाटतंय या गोष्टीचं. आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी पुतळा, इथं बसलेले असंख्य जण आहेत. माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतो. अनेक निवडणुका आठवतात. 1995 ची रजनीताईची निवडणूक आठवतीये. कॉलेज जीवनात होतो, रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि सबंध जिल्ह्याला आवाहन केलं की रजनीताई पाटील आहेत, माझ्या भगिनी आहेत, मी उभा आहे, तुम्ही निवडून द्या.
जयसिंग काका पाटलांना विचार उभा केला, कधी बघितलं नाही जात पात काय. राव भाऊरंग सोनवणे. हा नोव्हेंबरचा GR आहे. हे त्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे. जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं. हे एवढा गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली. 11 जानेवारीला अर्ज दाखल केला, 14 जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि 12 मार्चला केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला. का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होतं? का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होतं? अरे मी मानलं असतं आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय, या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या 20 वर्षातलं विधानसभा, एक भाषण. अरे हा व्यक्ती कधी रस्त्यावर एकदा या समाजाच्या आरक्षणासाठी रस्त्यावर बसलाय, एक उदाहरण, एक भाषण नाही, एक उदाहरण नाही, पण प्रमाणपत्र घ्यायला पहिले हे भलं करणार आहे. ह्यांची अवकात आहे. स्वतः नॉनव्हेज नाही म्हणून शपथ खावा लागती. आणि ह्यांनी आता ह्यांनी म्हणले की काय दिवे लावले जिल्ह्यात 5 वर्षाचा.
की परिवार सगळा आलेला आहे फॉर्म भरायला. मी म्हणलं माझा परिवार आज नाही, हा माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही, तर बाहेर जे उन्हातान्हात बसलेले आहेत तोच माझा परिवार. तुम्ही खरंच माझा परिवार. आज धनंजयनी भाषण केलं, मी त्यांचं भाषण ऐकत होते. त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे. ते बोलत असताना मी समोर बघत होते, सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले.
ते काळे ढग आल्यानंतर मी विचार केला की हे सगळे लाईट नसते तर किती अंधार पडला असता. पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला. तसं आपल्या विकासाचं होऊ नये, आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे, असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे, अशी विनंती मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला करते. धनुभाऊंनी सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे, तेव्हा मला ते क्षण आठवले. 2014 पासून सगळं जीवन बाजूला ठेवून मला 5 वर्ष देशील? मी का नाही? माझा आर्यमन 4 वर्षाचा होता आणि तो म्हणला, मम्मी, बाबा अडचणीत आहेत, तू मी एकटा नाही, परंतु बाबासाठी जा. आणि मी राजकारणात पाऊल ठेवलं. त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या, त्यांच्याजवळ लढायला कुणी नव्हतं. ज्याच्या डोक्यात
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.